फक्त ब्रह्मा विष्णू महेश नाही आहेत, कारण तुम्ही ज्या मायेने आत्ता हॅपी फॉर you आणि व्हेरी प्राऊड ऑफ you की तरुण पोरं तुम्ही इतकं गोड करताय कामं, की दत्त फक्त ब्रह्मा विष्णू महेशपर्यंत थांबू नकोस. ते ठीक आहे, झालं, ते बेसिक आहेच आहे, पण ह्याच्या पुढे जाऊ ना आपण एक पायरी पुढे जाऊ की फक्त ब्रह्मा विष्णू महेश नाही आहेत. तिथे वैष्णव, शैव आणि शाक्त म्हणजे देवी शक्ती, तिचे पूजा करणारे तीन उपासना मार्ग एकत्र आणलेत. स्वयं दत्त म्हणून जेव्हा आपण बघतो उपासना पद्धतीत विष्णू आणि शंकर हे जेव्हा ऍक्टिव्ह आहेत, ब्रह्म आहेच ना रे, तर ब्रह्म तर नसणारी. बटन दाबल्यावर दिवा लागला म्हणजे इलेक्ट्रिसिटी आहे, हा जो प्रकार आहे. मग ते तीन चेहरे कुठले आहेत? ब्रह्मा विष्णू महेश आहेत, that's fine, पण बेसिक अतिशय महत्वाचं त्या डिफरंट साधना प्रणाली आहेत, उपचार पद्धती आहेत. कुठल्या? शंकराशी निगडीत शैव स्कूल ऑफ थॉट शैविझमच्या आहेत, विष्णूच्या आहेत वैष्णव आणि शाक्त, हे फार महत्वाचं आहे. आता इथे मराठी व्याकरण बघ, ते सोपं म्हणून सांगतो. व्याकरणात चाकू तो चाकू आहे पुल्लिंग आणि धार स्त्रीलिंग आहे. म्हणून लोकांना कळावं म्हणून माझ्या तेव्हाच्या पूर्वजांनी, तेव्हाच्या ऋषीमुनींनी धारेला चाकूची बायको करून टाकलं. म्हणून धार आणि चाकू हे उदाहरण कळलं, मग तुला कळेल शक्ती म्हणजे काय. व्यक्त. आणि मग माऊलींपासून दत्त संप्रदायापर्यंत, समर्थांपासून राघव चैतन्य तुकोबांपर्यंत आपण कुठलाही स्कूल ऑफ थॉट पाहिला, शिव शक्ती समावेशनच म्हणतात. एकट्या चाकूला धार नसेल तर फंक्शनच नाही आणि धारेला चाकू नसेल तर अस्तित्वच नाही. म्हणजे एकत्र असल्याशिवाय काहीच घडणार नाहीये. आणि इथे दत्त वेगळा आहे माझा, दत्त पूर्ण वेगळा आहे माझा, कारण तो कन्सेप्ट आहे, समजून घ्यायचा प्रकार आहे. आणि त्याच्यामुळे तिन्ही जे प्रवाह माझे आहेत, विष्णू, शंकर आणि शाक्त, या तिन्ही उपचार पद्धतींना एकत्र कोणी आणलंय तर म्हणजे दत्ताच्या स्वरूपात एकत्र आणलंय.